Mallhari षडरात्रोत्सवाच्या या विशेष भागामध्ये आज आपण पाहणार आहोत मल्हारी षडरात्रोत्सवात घटस्थापना कशाप्रकारे केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी या सहा दिवसांच्या कालावधीत ज्यांचे कुलदैवत खंडोबा आहे अशा घरामधील देवघरात घटस्थापना केली जाते. देवासमोर धान्याचे अष्टदल काढून त्यावर तांब्याचे ताम्हण ठेवले जाते. या ताम्हणात तांब्याचा कलश मांडून त्याच्या तोंडाचे काठाला बाहेरील बाजूस नागवेलीची पाच पाने बांधली जातात व कलशाच्या तोंडाला आतील बाजूसही पाच पाने ठेवली जातात. कलश अर्ध्या पाण्याने भरून घटाची पूजा केली जाते व घटावर नागवेलीच्या पानांची माळ सोडली जाते. घरातील कुटुंब प्रमुख घट स्थापनेपासून घट उठेपर्यंत उपवास धरतात व देवघरात तेलाचा अखंड दिवा ठेवत ठेवला जातो व रोज फुलांची माळ घटावर सोडली जाते. मल्हारी सप्तशतीची पाच किंवा बावीस पारायणे केली जातात. मल्हारी सप्तशतीचे पठण करणे ज्यांना शक्य नाही ते मल्हारी महात्म्याचे देखील पठण करू शकतात. खंडोबा देवांना भंडारा अतिशय प्रिय आहे, म्हणून तुम्ही त्यांना दररोज या सहा दिवसांमध्ये भंडारा देखील वाहू शकता. तसेच वरती सांगितलेला कुलधर्म तुम्ही पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला देखील करू शकता. दररोज तर शक्य नाही, पण दर रविवारी तरी कुटुंब प्रमुखाने मल्हारी सप्तशती किंवा मल्हारी महात्म्याचे पठण जरूर करावे. तसेच ओम नमो मार्तंड भैरवाय या दशाक्षरी मंत्राचा नित्य जप देखील आपल्या कुलदेवतेची कृपा प्राप्त करून देऊ शकतो. अशा प्रकारे या सहा दिवसांमध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या कुलदेवतेची सेवा करून त्यांचे कृपाशीर्वाद प्राप्त करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत चंपाषष्ठीबद्दलची माहिती, म्हणजेच सहाव्या दिवशी घटाचे विसर्जन कशाप्रकारे केले जाते, चंपाषष्ठी दिवशी काय नैवेद्य दाखवला जातो, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थ.